नमस्कार, आज मी मस्त असा उपवासाचा कटोरी चाट बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं हा भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि हे 2-3 उकडलेले बटाटे किसून घालायचे. आता हे बटाटे किसून झाले, त्यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ आणि थोडी मिरची पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याचा एक आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. आता हे पीठ मळून झालेले, आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता हे मिश्रण आपल्याला वाटीला थोडंसं तेल लावायचं आणि हे वाटीला लावून घ्यायचं. असे मिश्रण आपल्याला वाटीला सगळं असं चिटकून घ्यायचं, लेप देऊन घ्यायचा आणि ही वाटी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची. आता हे कडकडीत तेल तापलेले आपलं, ही वाटी त्यामध्ये सोडायची. ही वाटी अशी वडा असा सुटायला लागला की ही वाटी आपल्याला अलगद काढून घ्यायची. हे असं आपल्याला तेल टाकून त्यातली आतली बाजू पण भाजून घ्यायची. आता या 2 कटोरी आपल्या तळून तयार झाले. त्यामध्ये आपल्याला उपासाची बटाट्याची भाजी भरायची. हा उपासाचा त्याच्यावरती चिवडा टाकायचा, थोडासा हा नायलॉन साबुदाणा, थोडे डाळिंबाचे दाणे आणि थोडंसं दही, हे थोडे तळलेले शेंगदाणे. मस्त असा आपला उपवासाचा कटोरी चाट तयार आहे. आवडल्यास नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.